श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे षटतिला एकादशी. बघा, आज तिळाच्या दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या पितरांसाठी तिळाचं दान हे विशेष महत्त्वाचं मानलं जातं. आज षटतिला एकादशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आंघोळ करत असतो तर त्या पाण्यामध्ये जर थोडेसे पांढरे तीळ किंवा काळे तीळ जर टाकून आंघोळ केली तर आपल्या जीवनातील जे काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. एकादशीच्या व्रताने भगवान विष्णूची मनुष्यावरती भरभरून कृपा होत असते. तर भगवान विष्णू ह्या सृष्टीचे, ह्या पृथ्वीचे कर्ता धर्ता आहेत. त्यांची सेवा करणं, त्यांचं पूजन करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यांच्या पूजनाने आपल्या घरातील जो काही पितृदोष आहे, आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आज एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी एक उपाय करायचा आहे, काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. हा जर उपाय आपण केला तर आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. तर कशा पद्धतीने बघा, ज्यावेळेस घरामध्ये पितृदोष असतो तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, प्रगती होत नाही. तर हीच प्रगती खूप मोठ्या प्रमाणात व्हावी आणि आपल्यावरती भगवान शिवशंकरांची, भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठीच आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे. ज्यावेळेस या दोन्ही देवांची आपल्यावरती कृपा होते तर त्यावेळेस कोणतीच गोष्टीची गरज आपल्याला पडत नाही, सर्वच गोष्टी आपोआपच आपल्याकडे येत असतात. तर काय करायचं आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर काय करायचं आहे तुम्हाला, आज रात्री थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. रात्री म्हणजे कधी तर 5 नंतर किंवा 6 नंतर तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करता येणार नाही. त्यामुळे इतर कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता किंवा एखाद्या शनिवारी जरी तुम्हाला जमलंच तर एखाद्या शनिवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर काय उपाय करायचा आहे बघा, तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्यामध्ये शक्य असेल तर मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. मोहरीचं तेल टाकल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो चारमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे पण लक्षात ठेवा. चारमुखी दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा दिवा आपल्या घराच्या बाहेर न्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेट खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि हा जो दिवा आहे तर त्या त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आपण घेतलेले आहेत तर ते त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि आपल्याला त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. घराच्या कोणत्याही साईडला तुम्ही हा जो दिवा आहे तो तो लावू शकता. म्हणजेच घराच्या पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर किंवा दक्षिण कोणत्याही साईडला घराच्या बाहेर तुम्ही हा जो दिवा आहे तो तो तिथे ठेवायचा आहे. तुमच्या पितरांचं तिथे तुम्हाला स्मरण करायचं आहे. जीवनातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. आणि जर तुमच्या पितरांचे नावं तुम्हाला माहीत असेल तर आवर्जून त्यांचे नावंसुद्धा घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होतील. बघा, ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पितरांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी प्रकाशाची गरज असते. जर आपण हे दिवे त्यांच्यासाठी अर्पण केले तर हा जो दिवा आहे तर त्यांच्या पुढील वाटचालीमध्ये त्यांच्यासाठी प्रकाश घेऊन येत असतो. तर त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आज रात्री तुम्ही हा उपाय 5 नंतर किंवा 6 नंतर कधीही करू शकता. याचा तुम्हाला छान अनुभव येईल. घरातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होईल. घरामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की थोड्याफार नकारात्मक शक्ती आहे तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. तर नक्की हा उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.